स्ट्राईकला स्वप्नील, नॉन स्ट्राईक एंडला मुन्ना, बॉलर अबू. हॅलो, तर आपण पाहतोय तिसऱ्या फेरीच्या सामन्याला इकडे सुरुवात झाली आहे. कालच्या दिवसामध्ये दोन सामने जिंकणारा आणि कालच्या दिवसातील पहिलं अर्धश तिसरं अर्धशतक नोंदवणारा, अर्थातच कालच्या दिवसातील पहिलं अर्धशतक सौरभ ठोंबरेने नोंदवलं होतं. दुसरं अर्धशतक आपण जर पाहिलं तर समीर पारकरने नोंदवलं होतं आणि त्यानंतरचं तिसरं अर्धशतक, कालच्या या दिवसातलं तिसरं अर्धशतक नोंदवणारा खेळाडू ऑन स्ट्राईक नाव स्वप्नील म्हात्रे यावेळी पाहायला मिळतंय. अबू गोलंदाजी मार्कवरती आलाय. अबूचा पहिला चेंडू यावेळी आपण पाहतोय हलक्या हाताने स्वप्नीलने ढकलून काढलाय, कारण माहिती आहे स्वप्नीलला सुद्धा समोर तितका चांगला खेळाडू आहे आणि त्याच्या विरोधात कशा रीतीने खेळायचं आहे. त्यामुळे ही सिंगल इकडे मात्र हप्पीश कव्हर ड्राईव्ह करत असताना ही सिंगल इकडे मात्र कन्व्हर्ट केली आहे. एक धाव धावफलकावरती लागते आणि एकेरी धावेनंतर आपण पाहतोय या धावफलकाचा श्रीगणेश आहे इकडे मात्र झालाय. Shree Ganesh Saatghar विपक्ष Kapaleshwar Kadade असा हा सामना मैदानावरती रंगतोय, जिथे या सामन्याचा हा हा महत्वपूर्ण सामना दोन्ही संघांसाठी. करो या मरो, इथून जो हारेल तो मात्र बाहेर, कारण जिंकायचंच आहे स्पर्धेमध्ये. जर पारितोषिक पटकावायचं असेल तर इकडे मात्र चांगली गोलंदाजी आणि फलंदाजी होणं हे गरजेचं असताना यावेळचा चेंडू योग्य टप्प्यावरतून मात्र चालला, डॉट आलाय. इथे मात्र आपण जर पाहिलं तर बॉलला फॉलो करत असताना मोठा फटका कन्वर्ट करण्याचा प्रयत्न केला, एक्स्ट्रा कव्हर मध्ये खेळण्याचा प्रयत्न होता परंतु तो मोडीत काढला इकडे अबूने. यावेळचा फटका ऑन साइड वरती, ताकद आहे या फटक्यात, क्षेत्ररक्षक आहे परंतु त्याच्या मस्तकावरती दस्तक देत असताना चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर.
मध्ये खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु तो मोडीत काढला इकडे अबूने.
षटकार, चांगला स्ट्रोक इकडे मात्र मुन्ना यांच्या बॅटमधून. स्वराज उर्फ मुन्ना इकडे फलंदाजी करतात आणि त्यांनी मारलेला हा फटका बाउंड्री लाईनच्या बाहेर मात्र चाललाय षटकार.
यावेळचा फटका ऑन साइड वरती, ताकद आहे या क्षेत्ररक्षक आहे परंतु त्याच्या मस्त
षटकारानंतर संघाची धावसंख्या आपण पाहतोय सात. यावेळचा चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतोय. षटकारानंतर एक तेरी तो एक मेरी असं मात्र सांगून जाणारा यावेळचा चेंडू पाहायला मिळाला. षटकार जसा आला, पहिला चेंडू डॉट आला होता, त्यानंतर षटकार मारला, त्यानंतर आपण पाहतोय पुन्हा एकदा चेंडूला डॉट काढलाय. सात धावा इकडे मात्र धावफलकावरती लागल्यात. यावेळचा आणखीन एक लाजवाब स्ट्रोक हवेत खेळलाय आणि त्याची वाहवा करत असताना अक्षय म्हात्रे अबूला आपण पाहिलं. अगदी स्पोर्ट्समॅन स्पिरिट इकडे मात्र अक्षयने दाखवलंय. चांगला फटका खेळला आणि त्याची आपण जर पाहिली तर तरतूद करत असताना अक्षय म्हात्रे अगदी टाळ्या वाजून त्याला दाद दिली आणि सांगितलं हा फटकाच चांगला खेळलाय.
सात धावा इकडे मात्र धावफलकावरती लागल्यात. यावेळचा आणखीन एक लाजवाब स्ट्रोक हवेत खेळलाय आणि त्याची वाहवा करत
त्यामुळे या षटकारानंतर संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते तब्बल तेरा. आणखीन एक मारायचा होता, परंतु आता घोषित क्षेत्रात चाललाय चेंडू. पहिल्या षटकाची सांगता झाली आहे. पहिल्या षटक संपले आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती चौदा धावा इकडे मात्र लागतायत. स्वराज यांच्या बॅटमधून दोन षटकार, एक सिंगल आतापर्यंत आली आहे आणि चार चेंडू फेस करत असताना आपण पाहतोय इकडे, माफ करा, पाच चेंडू फेस करत असताना धावा मात्र त्याने बनवल्या तेरा. स्वप्नील यांच्या बॅटमधून एक सिंगल आणि आपण जर पाहिलं तर याच धावांनी संघाची धावसंख्या इकडे मात्र चौदा धावा धावफलकावरती लागल्या. दोन एक षटक संपलंय, दुसऱ्या षटकाला इकडे मात्र सुरुवात झाली आहे. दुसऱ्या षटकासाठी नवीन गोलंदाज वापरला जातोय. आजच्या दिवसामध्ये प्रभावी कामगिरी करणारा आणि आपण जर पाहिलं तर जेव्हा जेव्हा कपाळेश्वर कावाडे संघाने एका चेंडू मागे एक धावसंख्ये गरज असताना जे षटकार लगावून मॅच जिंकवले, त्यामध्ये आपण जर पाहिलं तर करण कडवे यांनी सुद्धा एक मोलाचा वाटा निभावलाय. त्यामुळे आता तो गोलंदाजी मार्कवरती येतोय. करण कडवे आलाय. पहिला चेंडू करण यांचा आपण पाहतोय योग्य टप्प्यावरती. अचूक लेन लाईन वरती टाकलेला चेंडू आपण पाहतोय, जिथे यष्टीरक्षकाच्या दिशेने मार्गस्थ झालाय. स्वप्नील यांना पूर्णपणे बांधून ठेवलाय. इकडे मात्र आपण पाहतोय त्यांच्या विरोधात चांगली गोलंदाजी केली जाते. यावेळचा चेंडू ऑन साइड वरती, परंतु देऊन जाईल एकच सिंगल. एकारे एकेरी सिंगल नंतर संघाची धावसंख्या आपण पाहतोय पुढे सरकली आहे चौदा धावा, माफ करा पंधरा धावा इकडे धावफलकावरती लागतात. Fifteen runs on score card. पंधरा धावा धावफलकावरती, एकही गडी बाद नाहीये. पंधराला झिरो झिरो ही सध्याची या ओव्हर मधली असलेली ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते Shree Ganesh Saatghar या संघाची. आणखीन एक इकडे मात्र आपण जर पाहिलं तर चांगला चेंडू हाताळण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच प्रयत्नात आपण जर पाहिलं तर बाईच्या स्वरूपातली ही सिंगल इकडे मात्र धावफलकावरती घेतली गेली आणि एकेरी सिंगल नंतर संघाची धावसंख्या आपण पाहतोय पुढे सरकते सोळा. चला विनंती करतोय फास्ट खेळा, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे, अजून भरपूर सारे सामने खेळवायचे आहेत, त्यामुळे फास्ट खेळा दोन्ही संघांना विनंती असेल, अन्यथा फायनली एक ओव्हरची होईल.
यावेळचा फटका अनऑर्थोडॉक्स पद्धतीने खेळलाय आणि तोही सुद्धा बाउंड्री लाईनच्या बाहेर. याही वेळेला आपण पाहतोय स्वराज पाटील यांचा हा वार नाही जाणार बेकार, चेंडू होतोय फरार बाउंड्री लाईनच्या बाहेर.
असेल, अन्यथा फायनली एक ओव्हरची होईल.
मिलेंगे रन चार. चौकार.
यावेळचा फटका अनऑर्थोडॉक्स पद्धतीने खेळलाय आणि तो.
चांगला स्ट्रोक इकडे मात्र पाहायला मिळाला. वन हंड्रेड स्ट्रोक खेळत असताना किरण पवार यांची आठवण करून देणारा हा फटका इकडे मात्र आपण पाहतोय. आणि या चौकारानंतर संघाची धावसंख्या पुन्हा एकदा वेगाने पुढे सरकली. धावफलकावरती वीस धावा इकडे मात्र लागल्या. Twenty runs on score card, वीस धावा धावफलकावरती. आतापर्यंत सतरा धावसंख्येचं योगदान स्वराज उर्फ मुन्ना देत असताना आपल्या संघासाठी. आणखीन एक मारण्याचा प्रयत्न, हवेत खेळलाय. आता क्षेत्ररक्षक धावताय, चेंडूवरती येण्याचा प्रयत्न झालाय, परंतु जोपर्यंत चेंडूवरती पोहोचतील इकडे आपण पाहतोय रनआउटची संधी होती आणि ती सुद्धा गमावली जाते. दोन धावा धावफलकावरती जोडल्या जातील आणि जोडल्यानंतर संघाची धावसंख्या आपण पाहतोय धावफलकावरती धावा बावीस, ट्वेंटी टू, बावीस धावा धावफलकावरती इकडे लागल्यात. बावीस धावा धावफलकावरती. षटक क्रमांक आपण पाहतोय हे दुसरं चालू असताना करण कडवेने आतापर्यंत हाताळले. त्यामध्ये धावसंख्येचा जर विचार केला तर सात धावा आतापर्यंत त्याने, माफ करा, आठ धावा इकडे आतापर्यंत खर्च केल्यात. यावेळचा चेंडू मारायचा होता जिथे तिकडे गेलेला नाहीये, मिळेल मात्र ही एक सिंगल आणि एकेरी सिंगल नंतर संघाची धावसंख्या पुढे सरकते आणि तेवीस वरती पोहोचते. मी विनंती करतोय तिथे बसलेल्या प्रेक्षकांना की आपण चेंडू अडवू नका. मैदानामध्ये बसला असाल तर कृपया मैदानाच्या बाहेर व्हा, कारण तिथे बाउंड्री लाईन सुद्धा आहे, चौकार सुद्धा जाऊ जाऊ शकतो, त्यामुळे आपण थोडेसे थोडस सहकार्य करा.
तेवीस.
एकच फिफ्टी.
हम्म, पाण्याचं टेन्शन नाही. आता एक टाकी भरली ना, एक टाकी लावायला लागली असती माडी थोडीशी तिथंच, आणि तिथनं पाईप लावत डायरेक्ट पाईप लावला तरी प्रेशर येईल तेवढा.
तर तिसऱ्या षटकाला सुरुवात झाली आणि आर्यन आलाय गोलंदाजी मार्कवरती. धावफलकावरती धावा मात्र लागतात तेवीस. याची या षटकाची सुरुवात पुन्हा एकदा एक सिंगल, एकेरी सिंगल नंतर संघाची धावसंख्या आपण पाहतोय चोवीसच्या घरात पोहोचते. Twenty four runs on score card, चोवीस धावा धावफलकावरती. कपाळेश्वर कावाडे संघासमोर धावा इकडे मात्र बनवत असताना आतापर्यंत स्वराज यांना आपल्याला पाहायला मिळालंय, परंतु स्वप्नील यांच्या बॅटमधून तितकीशी कामगिरी चांगली पाहायला मिळालेली नाहीये. इकडे मात्र पंच सांगतायत की हा चेंडू वाईड आहे, प्लस वन बाउन्सची वॉर्निंग इकडे आता गोलंदाजाला दिली जाते. त्यामुळे
हो मग
धावफलकाचा आलेख आपण इकडे आपण जर पाहिला तर धावा मात्र धावफलकावरती लागल्यात, म्हणजे आतापर्यंत पंचवीस ट्वेंटी फाय पंचवीस धावा धावफलकावरती. यावेळचा चेंडू ऑनसाइड वरती पुन्हा एकदा उडवलाय, परंतु आता इकडे स्वप्नील यांच्या बॅटवरती तितकासा प्रॉपर हा चेंडू येत नाहीये. रनआउटची संधी इकडे मात्र आहे आणि रनआउट स्वरूपात फलंदाज स्वप्नील म्हात्रे यांना मात्र आता मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरावा लागेल. फलंदाज बाद.
अरे पण तुझ्या बॅटवर बॉल नाही, त्याला स्ट्राईक आणि सिक्स नाही. हा.
गाड्या गाड्या
हा गाड्या आहे ना, गाड्याला
गाड्या आणि मृणाल आहे ना, विराज आहे,
दोघंच ना,
तिघ जण आहेत आता सत्ता सध्याच्या रेसमध्ये अजून.
ते विकेट पण आहेत ना ते.
यावेळचा चेंडू आल्या आल्या मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला, परंतु इथे मात्र आपण पाहतो योग्य त्या दिशेवरतून जाणारा हा चेंडू इथे मात्र पंचांनी सांगितला आणि धावफलकावरती धावा आपण पाहतोय लागल्यात त्या म्हणजे सव्वीस ट्वेंटी सिक्स सव्वीस धावा धावफलकावरती.
थोडं साईड घरी गेला दादा. अरे बोल बोल. अरे जय मल्हार जिंकली हो दोन, आता तिसरे वागरम बरोबर आहे.
तर तिसऱ्या पंचांकडे रेफर केलंय. वन बाउन्स अगोदर जरूर दिलेला होता आणि आता हा चेंडू बघायचा आहे की खांद्याच्या वरच्या लेवलवरतून गेला गेलेला आहे का.
नाही दादा.
तर तिसऱ्या पंचांच्या भूमिकेत निशांत कडवे यांना मात्र इकडे पाहायला मिळतंय. आणि आता मात्र it's a fair delivery, review lost होतोय आणि यापुढे आता मात्र कोणताही रिव्ह्यू मिळणार मिळणार नाहीये. पंचांना जर वाटलं तर पंच रिव्ह्यू घेऊ शकतात, अन्यथा बॅटिंग करणारा संघ रिव्ह्यू घेऊ शकत नाहीये.
ए साईडवर बंदरावर जा.
यावेळचा चेंडू आणखीन एक चांगल्या टप्प्यावरती, आणखीन एक आता मात्र योग्य तो चेंडू इकडे मात्र हाताळलाय. पुन्हा एकदा सरळ यष्टीरक्षकाच्या दिशेमध्ये जाणारा हा चेंडू, त्यामुळे या षटकातील दोन चेंडूंचा खेळ अजूनही येणं बाकी. याही वेळेला पुन्हा एकदा आता मात्र बाईकच्या स्वरूपातली ही सिंगल, तर घोषित क्षेत्रात ही धाव जाते. म्हणजे आता पुन्हा एकदा योगेश यांना स्ट्राईक एंडवरती राहावं लागेल.
सत्तावीस धावा धावफलकावरती, twenty seven runs on score card. शेवटच्या चेंडूवरती यावेळी घणाघाती हल्ला केलाय, मात्र मिळेल एकच सिंगल. एक सिंगल नंतर हे पहिलं सत्र इकडे संपुष्टात आलं आणि पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर अठ्ठावीस धावा धावफलकावरती लागल्यात. एकोणतीस धावसंख्येचं हे आव्हान इथे मात्र उभं केलंय आणि आता या एकोणतीस धावा दुसऱ्या सत्रामध्ये बनवाव्या लागतील. कशा रीतीने बनवल्या जातील हे सुद्धा आपल्याला कळेल. तत्पूर्वी नाणेफेकी करण्यासाठी या तिसऱ्या फेरीचा सामना आणि तो खेळवला जाईल. अगदी आपण पाहतोय दोन सामने दोन्ही संघाने आतापर्यंत चांगले खेळलेत. एका बाजूला सँडी ऑटो स्पोर्ट्स पुरस्कृत जय मल्हार अलिबाग, तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय युवी स्पोर्ट्स वाघरण. या दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती करतोय की आपण नाणेफेकी करण्यासाठी या. श्रेयश कोळी शय्या यांच्या शुभ हस्ते नाणेफेकी केली जाईल.
तो घे, तो हातात घेऊन उठ.
सामन्याला सुरुवात झाली आहे. सलामीची जोडी स्ट्राईक हेडवरती आपण पाहतोय अक्षय म्हात्रे अबू, तर नॉन स्ट्राईक हेडवरती करण कडवे. तर टॉस नाही ना झाला, टॉस नाही ना झाला.
नाही नाही
नाणेफेकी करण्यासाठी या युवी स्पोर्ट्स वाघरण संघाचा कर्णधार आणि
विक्रांत विकी.
आणि सँडी वॉटर स्पोर्ट्स जय मल्हार अलिबाग संघाचा कर्णधार आपल्याला विनंती करते नाणेफेकी करण्यासाठी या. सुरुवात झाली आहे या सामन्याला. पहिला चेंडू या आडव्या बॅटने इकडे मात्र उडवलाय. अक्षय म्हात्रे यांच्या बॅटमधून येणारा हा पहिला पहिलाच बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार. आपण जर पाहिलं तर आपल्या नावाला आपल्या रूपाला साजेशी खेळी इकडे मात्र सुरुवात तर केली आहे.
सुरुवात झाली या सामन्याला. पहिला चेंडू या आडव्या बॅटने.
पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकलाय. आणखीन एक मारण्याचा प्रयत्न, परंतु इकडे आपण जर पाहिलं तर अति उत्साहात अनिकेत म्हात्रे उर्फ पोलाड यांना पाहायला मिळतंय. अगदी आपण जर पाहिलं तर पहिल्या दोन सामन्यामध्ये अनुपस्थित होते आणि तिसऱ्या सामन्यामध्ये आपण पाहतोय उपस्थित राहिलेत आणि त्यांचा आता आनंद इकडे गगनाला मावेना असा झालाय. कदाचित त्यांना सुद्धा फलंदाजी करायची असेल, परंतु इकडे आपण जर पाहिलं तर आता हे दोन फलंदाज जे मैदानावरती खेळतात ना, लगातार दोन मॅची इकडे दोन मॅचेस आपण जर पाहिलं तर चांगल्या रीतीने इकडे खेळलेत.
फुटत नाही ते, फुटतात लगेच. दोन बॉल सात ना.
दोन चेंडूंमध्ये सात धावा आतापर्यंत आल्यात. यावेळचा चेंडू पडल्यानंतर सोडून दिलाय. पंच सांगतायत की हा चेंडू वाईड आहे, अवांतर स्वरूपाची धाव धावफलकावरती लागेल. एक्स्ट्राची एक मिळाली, अर्थातच आता धावा मात्र नऊ होतील धावफलकावरती, कारण वाईड प्लस वन लागली आहे धावफलकावरती. दोन चेंडूंमध्ये आतापर्यंत नऊ धावा आल्यात.
किती झाले आयुष? व्हाईट प्लस एक आहे.
पुन्हा एकदा एक सिंगल इकडे मात्र कंप्लीट होते. एकेरी सिंगल नंतर संघाची धावसंख्या पुढे सरकते. धावफलकावरती आपण पाहतोय दहा धावा होत आहेत. एकोणीस धावसंख्येची इकडे अजूनही गरज आहे. एकोणतीस धावा बनवायच्या होत्या, दहा तर आल्यात त्यामध्ये, अजूनही एकोणीस धावसंख्येची गरज असताना या वेळचा हो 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 मारलाय अगदी लांब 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 खूप लांब.
इकडे अजूनही गरज आहे, एकोणतीस धावा बनवायच्या होत्या, दहा तर आल्यात त्यामध्ये, अजूनही एकोणीस धावसंख्येची गरज असताना या वेळचा हो हो हो
या वेळचा पुन्हा एकदा अक्षय अबू यांच्या बॅटमधून षटकार. चांगले फटके इकडे मात्र मारले जात आहेत. जसा बॅटवरती चेंडू येतोय बाउंड्री लाईनच्या बाहेर मात्र जाऊन पडतोय.
यावेळचा चेंडू पुन्हा एकदा व्हाईट प्लस वन अशा दोन धावा धावफलकावरती ऍड केल्या जातील. धावसंख्येचा जर आता आलेख पाहिला तर अठरा धावा धावफलकावरती होतील, एटीन रन्स. आणखीन एक याही वेळेला इकडे मात्र टायमिंग प्रॉपर, बॉल करेल हवाई सफर, लॉंग लॉंग बिग वे.
अठरा धावा धावफलकावरती होतील, एटीन रन्स.
अक्षय अबू यांचा आणखीन एक फटका चाललाय सरळ गगनाला भेदत असताना हा षटकार.
आणखीन एक याही वेळेला इकडे मात्र टायमिंग प्रॉपर.
मॅग्निफिसंट स्ट्रोक, अगदी लाजवाब पारी इकडे मात्र खेळत असताना याही वेळेला डान्सिंग डाऊन the wicket आणि या षटकाराने आपण पाहतोय इकडे आपण पाहिलं ना तर या स्पर्धेचा आता या सामन्याचा इकडे मात्र निकाल लावलाय.
आणखीन एक याही वेळेला इकडे अगदी लाजवाब पारी इकडे मात्र खेळत असताना याही वेळेला डान्सिंग डाऊन the wicket आणि या षटकाराने आपण पाहतोय.
पहिल्या षटकामध्ये एकोणतीस धावा बनवत असताना अक्षय म्हात्रे यांनी चांगली कारकीर्द नोंदवली आहे. पुढे आता या सामन्यातील सामनावीर नो डाऊट पुन्हा एकदा अक्षय म्हात्रे अबू एकोणतीस धावसंख्येची खेळी, माफ करा पंचवीस धावसंख्येची खेळी.